विविध कामांच्या आराखड्यासह केंद्रीय मंत्री nitin gadkari निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. नागपुरात त्यांनी पहिल्या प्रचार सभेला सुरुवात केली. यावेळी त्यांनी विविध विकास कामांचा लेखाजोखा वाचला. मतदारसंघातील पहिली सभा असून तुम्ही निवडल्यामुळे काम करण्याची संधी मिळाली असं म्हणत गडकरींनी जनतेचे आभार मानलेत. बांगलादेशातही जलमार्ग तयार केला असून चोवीस तास पाणी देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं gadkari म्हणतात. नागपूरच्या तरुणांना शिक्षणासाठी बाहेर जावं लागणार नसल्याचंही ते म्हणतात. मिहानमुळे नागपूरच्या तरुणांना रोजगार संधी मिळाल्यानं यंदाही मलाच निवडून आणलं तर तुमच्यासाठी आणखीही संधी उपलब्ध होतील असं gadkari म्हणतात.
चांगला पगाराची नोकरी, रोजगार कसा मिळाला पाहिजे हाच माझ्या समोरची सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. मी शेतकऱ्यांमध्ये काम करतो आणि आजपर्यंत मी ज्या उपक्रमात काम करतो पंधरा हजार मुलांना डायरेक्ट रोजगार दिलेला आहे. मला हे माहिती आहे की रोजगार निर्माण करायचा असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं पाहिजे, रोजगार निर्माण करायचा असेल तर कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आणली पाहिजे, नवीन नवीन उद्योग उभे केले पाहिजे आणि त्यातून nagpur सुखी, समृद्ध, संपन्न झालं पाहिजे, पर कॅपिटा इन्कम वाढलं पाहिजे. जो आहे तो दूध, भाजीपाला, फळं, फुलं आणण्याकरता रिझर्व्ह ठेवला आहे, म्हणजे शेतकऱ्यांचाही फायदा होणार आहे. वर्धेतून नागपूरला यायचं असेल तर बत्तीस ते पस्तीस मिनिटात येणार आहे आणि अजनी आणि मोठ्या स्टेशनला जर उतरलं तर तिथून मेट्रो पकडली तर हिंगण्यापर्यंत आणि पारडीपर्यंत सहज जाता येणार आहे. त्यामुळे एवढंच नाही आहे तर मेट्रोच्या स्टेशनवर इलेक्ट्रिक बस, इलेक्ट्रिक ऑटोरिक्षा राहणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.